अहो चेअरमन, गावामध्ये ना दरोडेखोर आले, दरोडेखोर.
हम्म. अरे दरोडे खरं आता पाहिल्यासारखे राहिले का आणि पाहिल्यासारखे माणसं राहिले का? हे आमचा आज जर असं दरोडे खरं आले ना गावात चोर, हे असे करदुड्याला धरून असे उचलून आपुटीत होता खाली.
हा हा
इतके बेकार माणसं होती ती. हा.
बाबू
आताचे काय हे बुरटे चोर, याला दरोडे खरं नाही म्हणायचं.
मी ऐकलं ते आधी वाचत गाजत दरोडा टाकायचे.
हो, अख्ख्या गावात असे पत्र लावायचे अगोदर असे भिंतीला की येणार येणार, कुऱ्हाडीचं चित्र त्यानं वाजत गाजत सरपंचाला पाटाला सांगायचे ह्या ह्या दिवशी दरोडा येणार आहे. मग त्या दिवशी सरपंचानी पाटलांनी सगळा ऐवज त्यांचा आणून द्यायचा. जर नाही दिला तर अख्खं गाव लुटीत होते.
बाबू,
एवढे म्हणजे लोक बेकार होते ते.
तुमच्या आजोबा त्याचपेक्षा बेकार. तर
<laughs> खानदानी आमचं शूरवीराचं घराणं. आयला दरोडे खरं आमच्या आज्याचं नाव ऐकलं त्या गावाला येतच नव्हतं.
म्हणजे आपल्या गावात कधी आतापर्यंत दरोडा पडलाच नाही आजोबांमुळे तुमच्या.
पडलाच नाही आतापर्यंत. हा, अजिबात नाही.
चल हळूच
चालले ना आता.
जरा वा- रोडनी चालताना खड्डे बिड्डे बघून चालत जा ना, का डोळे झाकून चालतीस?
आता माझा काय दोष आहे याच्यामध्ये? त्याने मागून येऊन टक्कर मारली तर माझं काय हे?
मग बघायचं, नीट चालायचं.
आता काय डोळे मागे आहेत का माझ्या?
हा, चल नको बडबड करू.
काय बी आपलं तुमचं. सरळ सरळ चालले होते, तो मागे येऊन धडकलाय मला.
धरू का हाताला?
हा आता इथं खाली उतरताना पकडा.
सगळ्या अशा गोष्टी आहेत.
कोणीतरी म्हणलेलंच आहे, पाय तसा मोजा नातू तसा आजा.
चल हळूच.
हा चालले ना हो, हळूहळूच चालले.
अरे काय झालं, काय झालं? थांबा, काय झालं वहिनीला?
ए पडलाय खड्ड्यात.
वजन जास्त झालंय.
अहो काय बी काय तुमचं, हे बी असेच आहेत.
मग कस काय पडलं?
मग नीट बघून चालत जा ना.
आता मी परत सांगू काय? मागून येऊन टक्कर मारली त्याने, माझा काय दोष आहे त्याच्यात?
ए गाडीवाला आम्ही चाललो होतो आणि मग गाडीवाला आला आणि दिला उडून त्याला.
हा,
त्याला बघूस तर हे करूस तर गेला निघून.
नाही नाही, आज यांच्या एकट्याचा प्रॉब्लेम नाही बरं का. आपल्या गावातला रस्ताच लय वाहतोय.
हा.
त्या रस्त्याला ना स्पीड ब्रेकर आहे ना झॅब्रा क्रॉसिंग, काही नाही.
हम्म
कुणी येतंय फुल स्पीडने गाडी चालवतंय, वहिनीला टक्कर बसली, पायाचा प्रॉब्लेम झाला.
बसले
उद्या जर आणखीन काही झालं असतं तर
हा
गंठन काहीतरी करावं लागेल.
नाही नाही, आपण सरपंचाकडे जाऊ, सरपंचांना निवेदन देऊ, ती स्पीड ब्रेकर टाका किंवा ती गो स्लो लिहा, सावधान पुढे शाळा आहे,
हम्म. हा,
बरोबर.
सरपंचाला कळत नाही का? लोकांना जेव्हा मरायला लागले लोक मग कळन का सरपंचाला? अगोदरच करायला पाहिजे नव्हतं गंठन सरपंचानी.
अहो गावातले आपले लहान लहान पोरं बिरं जाते, सायकलीवर येते जाते,
हा मग
शाळेत जाणारे पोरं.
एकुलती एक बायको माही काही झालं असतं तिला तर मी कोणाकडे बघितलं असतं.
भीक मागायची वेळ आली असती, गावात ताळा घेऊन हिंडावं लागलं असतं.
हा
बरं, जरी हायवे असला आपल्या गावातून, हायवे मुळे आपल्या गावचे फायदे बी झालेत, तसे तोटे व्हायला लागलेत ना. सरपंचाला कळायला पाहिजे नव्हतं. सरपंचानी तिथं गतिरोधक टाकायलाच पाहिजे नव्हतं.
काहीतरी करायला पाहिजे.
काही सरपंचाला सोडायचं नाही, सरपंचाला जायचं आणि लगेच काहीतरी कारवाई करायला लावायची. चला.
बरोबर, चला.
हा बोल ना. हा बसलो इथं मंदिरात. हा येतोय का? अर्धा तासात आलो. हे जरा ऊन होतं ना, बसलो सावलीला. हा हा चालेल.
बघा.
बघा बसले निवांत.
ते आपल्या गावातून नॅशनल हायवे गेलाय ना, त्याला ते गतिनिरोधक बसवा, ते गतिरोधक बसवा ना, स्पीड ब्रेकर.
हा काय? हा
अहो सरपंच एवढे निवांत बसले, तिकडे लोक मरायला लागले ना रस्त्याला.
नाही तर काय मेल्यावर
काय झाले काय?
हे पा, गावातले तुम्ही एक प्रतिष्ठित आणि कोणता नागरिक म्हणायचं, प्रथम नागरिक म्हणून या कारणाने गावातल्या लोकांच्या समस्या, त्यांना येणाऱ्या अडचणी तुमच्या ध्यानात यायला पाहिजे.
प्रथम नागरिक, प्रथम नागरिक.
गावातून एवढा हायवे गेलाय, त्या हायवेला एवढी ट्रॅफिक झाली, लोक फास्ट चालतात. इथं उषा वहिनीला पाठीमागून येऊन उडवलं मोटरसायकलवाल्याने.
मग
उद्या जर मग याचा खर्च कोणी द्यायचा,
पाय मोडला त्यांचा
नाही तर काय, आपण फक्त पायाचं झालं, उद्या काही जीवाचं काय झालं असतं मग
याला जबाबदार कोण? उद्या जर आपल्या गावातल्या एखाद्या माणसाचा जीव गेला, त्याचं कुटुंब असं रस्त्यावर आलं, तर याला जबाबदार कोण?
कोण?
सरपंच.
मग
आयला तुम्ही असं बोलू राहिले जसं तो नॅशनल हायवे हायवे माझ्या बापाचा आहे, टोल नाका माझ्या लेखाचा आहे, हा आणि सगळे आमच्याच गाड्या त्या रस्त्याने जातात. अरे ते सगळं गव्हर्नमेंटचा विषय आहे, माझा काय संबंध आहे? बरं त्या टायमिंगला गव गव्हर्नमेंटनी नॅशनल हायवे आपल्या गावातून टाकला, हा त्यावेळेस कोट रुपये एकर भर वावर गेले तेव्हा तर त्या टायमिंगला लय पुढं आमच्या वावर घ्या, आमच्या वावरातून जाऊ द्या, दोन दोन तीन तीन कोटी रुपये भेटले तेव्हा लय एन्जॉय केलं. आणि आता त्या नॅशनल हायवे तुम्हाला कडू वाटायला लागला का?
अहो पण तुम्ही सरपंच म्हणून त्या खात्याला सांगायला पाहिजे होतं, सार्वजनिक बांधकाम खात्याला, इथं आमच्या गावातली भोळी भाबडी जनता आहे, अडाणी जनता आहे, यांना रस्त्याचे नियम काही माहीत नाही.
मग
तुम्ही इथं झेब्रा क्रॉसिंग टाका किंवा गतिरोधक करा, यांचं काम नाही का तुमचं? का तुम्हाला एवढं काही समजत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या. हा चेअरमन उद्या सगळी बागडोर हातात घ्यायला तयार आहे. तो रस्त्याहून पूल टाकायचा का रस्ताच उघडून टाकायचा ते आम्ही बघू.
बरोबर.
चेअरमन, नॅशनल हायवे हा नॅशनल अथॉरिटीचा विषय असतो, केंद्राचा विषय असतो, तिथं स्टेटचं काही चालत नाही, गावाचं तर लय लांब. आणि राहिला विषय गतिरोधक टाकण्याचा, तर प्रत्येक गोष्टीला एक नियमावली असते. नॅशनल हायवेला गतिरोधक टाकणं म्हणजे स्पीड ब्रेकर टाकणं, त्याला बी त्यांचे नियम येतं. जर जवळ शाळा असेल तर अशा ठिकाणी स्पीड ब्रेकर येतात. कुठे बी स्पीड ब्रेकर टाकून जमणार आहे का? तुम्हाला कळतंय का? तुम्हाला नियमावली कळते का ती?
ते नियम
म्हणजे आता यांच्या स्पीड ब्रेकर साठी शाळा बांधायची तिथं.
बघा आता
बघा, हा, आणि मग त्यांना अर्ज करायचा की असे सरपंच असले हो, लवकरच स्पीड ब्रेकर होईल. हे खातं नियमावली आम्ही मानित नसतं, हे आम्ही आमचंच खातं तयार करणार, आम्ही तिथं स्पीड ब्रेकरच आणून दाखवणार.
मग
गावचा गावची काळजी आम्हाला. गावातला एखादा माणूस मेला मग काय करायचं?
अहो चेअरमन, आपल्याला अधिकार नाही आहे तो स्पीड ब्रेकरचा ना आपण टाकायचा.
अहो, कस काय अधिकार नाही? दोन टिकाव घेऊन जायचे आणि रस्ताच खांदायचा, म्हणजे कस काय स्पीड कमी होत नाही तेच बघू आपण. होय गंठण? मग म्हणजे यांची नियमावली वकील लावायचा का एखादा, ती नियमावली बघा, आणि मग त्या रस्त्याची त्याच्यात दोन वर्ष जाणार, त्याच्यात तोपर्यंत किती ऍक्सिडेंट होतील, किती माणसं मरतील, त्याचं काय?
नाही तर काय.
चेअरमन तुम्ही असं काही करू नका. अहो तुमच्यावर केस होईन, पोलीस येते, मरणाचं कुठे येते तुम्हाला.
पोलीस <laughs> अख्खा तालुका ओळखीचा आहे आपल्या, डीएसपी पासून तर पार कॉन्स्टेबल पर्यंत सगळ्यांना चेअरमन माहिती आहे. कोण आपल्या अंगाला हात लावणार आहे? तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, आम्हाला जे करायचंय ते आम्ही करणार आहेत. आता
करा तुम्हाला जे काय करा, तुम्ही सांगून ऐकणार नाही त्याचेत. काय जे सी बी लावा, पॉकलॅन लावा, नाही तर टिकावानी खांदा.
नाही नाही काय नाही, ह्यांच्याकडून काय नाही. तुम्ही चला चेअरमन, तुम्ही चला.
कामल्या तो म्हणतो ते बरोबर आहे, या सरपंचाच्यानी काहीच होणार नाही.
काय नाही काय नाही.
गंठन गावात प्रचार चालू करायचा, ह्यो सरपंच काहीच कामाच नाही. इथं उद्या रस्त्याला ऍक्सिडेंट झाले तर यांनी काहीच होणार नाही.
मेली मेले तरी काय होणार नाही.
हा, तर तुम्ही आपलं रस्त्याच्या गतिरोधक नका करू, एखादा अमरधाम बांधा, आम्ही रस्त्याचं काय करायचं ते आमचं आम्ही बघू.
आम्हाला
पण सरपंच गाव तुम्हाला निवडून देणार नाही,
बघा
अजिबात नाही.
लोक लक्षात ठेवणार आहेत सरपंच आपल्यासाठी काहीच करीत नाही म्हणून.
हा, काहीच करीत नाही. चला.
चला इकडं.
यावा यावा.
अय कमलेश, अरे बघ ना राव, हा रस्ता किती वाहतोय, अजिबातच गाडी थांबत नाही राव, काय स्पीडने गाड्या चालल्या त्या.
हा आता बघा ना, तिकडून गाडी जशी निघते ना
हा
सनाट मध्ये जाते, सनाट मध्ये.
सानाट, त्याच्यामुळेच ऍक्सिडेंट होतेत ना.
मग
आणि ते कुठे गेला गांठ्या, त्याला अजून कसं आहे ना तो?
आ, तुम्ही त्याला पाठवलं ना कुठं पावडा आणायला, अजून येतं येते.
अरे ते अजून याय ना का ते? अरे हे असं नाही जमायचं राव. एक काम कर, तू ये ना दोन टिकाव आणि दोन टिकाव घेऊन ये आणि एक फावडं घेऊन ये, आपणच हा रस्ता खांदून टाकू. कस काय गाड्या थांबत आहे पाहिलं की बघितलं का?
बघा ना बघा ना, या नुसतं गाड्या
आयला यांना किती स्पीडनी गाडी चालली.
सगळं टू व्हीलर वाले फोर व्हीलर वाले सगळे एकदम चिंगाट चालले ना.
तू आण, तू आण रे टिकाव आण, मी खांदून टाकतो.
मी आलोच घेऊन. हा.
कस काय थांबत नाहीत गाड्या बघतो.
सरपंच, पार्टी मोहिमेवर एकदम योग्य रीतीने पोहोचलेली आहे.
हा बर, काय म्हणणं पार्टीचं?
पार्टी काय टिकाव फावडे घमेले सगळं घेऊन गेलेले आहेत. त्यांना रस्ता खोदायचा आहे, पण यासाठी काहीतरी करावं लागणार आहे तुम्हाला.
अरे येडेत राव, त्यांना कळत नाही रस्ता खोदता येत नाही म्हणून नियमानुसार.
आता तुम्ही सांगितलं एवढं समजून तरी त्यांना कळणार, तुम्ही थोडं डोकं लावा ना.
हा काय करायला पाहिजे बरं?
काम करायचं
आईले असं बरं वाटणार राव,
नाही नाही करा, त्याला काय होतंय,
तू म्हणतोय म्हणून बघू.
करा.
हा हा जा मग काय आता,
जाऊ मी, जातो घरी जाऊन झोपतो, लय झोप आली.
तू नाही काय त्यांच्यात?
नाही नाही.
हॅलो.
नाही गावात काय कुटाणा झालाय आणि सरपंचाला कुठं बघावं आता.
सरपंच, काही कळलं का तुम्हाला गावातलं?
बोला. काय रे?
काहीच नाही कळलं.
नाही
अहो ते आपले दोघं ग- टाकले ना.
टाकले ना,
हा, उचलून जाळीच्या गाडीत पिंजरा चेअरमन कमल्या.
कमून टाकले?
अहो तिथं त्या हायवेला रोड खांदीत होते, डायरेक्ट पोलीसची गा- गाडी आली जाळीची.
काय बोलतो?
हा, जसाच कांबल्या धरला दोघांनी तसाच जाळीत फेकला.
बर,
जसाच फेकला ना तर जाळीला असं धरून ओ मिच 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 करीत बघत होता. आणि त्याच्यात चेअरमन चेअरमनने डायरेक्ट रोडवर लोळायला अंगात आणलं. चार पोलीस आले आणि जी दोन पाय आणि दोन हात धरले, चेअरमन हात घातला. चेअरमन म्हणले "ओ, जाऊन दे आता, काय परत करणार नाही." जिरली त्यांची, नेले ज- जाळीच्या गाडीत.
तुला सांगू का बाळू, अरे नॅशनल अथॉरिटीचा विषय येतो. नॅशनल हायवे नियमानुसार खोदता येत नाही, स्पीड ब्रेकर करता येत नाही, काही सुद्धा करता येत नाही, त्याला हात सुद्धा लावता येत नाही आणि खोदायला गेल ते रस्ता.
एवढी कस काय डेअरिंग केली राव यांनी?
बरं मी सांगतोय तरी ब्या, पोलीस येते पोलीस येते.
आता साधे रिपीट नाही करणार. तो कमल्यानं तसा कोपऱ्यात जाऊन बसला होता.
एक काम करू आपण दोघं जाऊ, जामीन देऊन सोडून आणू, पण जरा दोन चार तास रिपीट होऊ दे,
हा, जरा थोडासा अंग चेपू द्या त्यांचं, मग हळूच जाऊन यायचं आणि सोडून आणायचं.
मग आणू आपण, मग आणू सोडून आणू आपण.
हा
जा आपले सात बारा नाटक काढून आण त्याकडून.
चला, आता काढावंच लागत आहे ना, आता शेवटी गावचा प्रश्न आहे.
चेअरमन शेवटी आम्हाला सोडून आणावं लागलं नाही जामीन देऊन. बस हळूच बसा, हळूच बसा, तू ये सरकून बस, बसू दे त्यांना.
सरपंच
काय होतंय, काय होतंय?
लय हाणलंय, लय काट्या टाकल्या ताई.
कमले डोळे काऊन दाखवतो तू?
अरे मग बोलतो ना, मग तोंडात बुक्क्या मारल्या, डोळ्यावर बी थापड बाबा.
अरे बोल ना तू काहीतरी. सुजूस तर हाणलं रे याला.
तुम्ही तर म्हणले होते ना अख्ख्या तालुक्यातले पोलीस आपल्या ओळखीचे.
हा,
एस आर पी बोलिली दौंडून, इथलं एक पोलीस नव्हता, तिकून बोलिली एस आर पी हाणलंय सरपंच. बरं झालं तुम्ही आज जामीन केला, नाही तर अजून लय बदकीला असता.
आता मला सांगत होता राव, तुम्ही ऐकत नाही. मी सांगतोय ते नॅशनल अथॉरिटीचा विषय, नॅशनल हायवे.
नको ते कुठं नाही करायचं काय रे?
मग एक वेळ गावातला रस्ता तुम्ही खोदला असता, तुम्ही मला जाऊन द्या आपलेच लोक येत. नॅशनल हायवे खोदायला गेले तुम्ही. <laughs>
घरी जाताना सकट मी कोण नदीने जाणार आहे आता, ते हायवेनी नाही जाणार.
कमून
टायर मध्ये घालू घालू आणलंय.
हो तुम्ही जर असे काही आचाट काम करणार तर मग काय सोडते नाही तुम्हाला. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालता शेवट.
मला बर्फाचे चटके बसत होते, चटके हो.
भरपूर ठेवला होता काय तुला?
बर्फ ठेवले माझ्याला.
आणि चेअरमन तुम्हाला काय ठेवलं?
आम्हाला टायर मध्ये घेतलं होतं.
ते कसे होते जाडजूड बाउन्सरवानी.
काय बाउन्सरच होते ते, कुठून आणले होते काय माहिती. हो दौंडची एस आर पी म्हणले, लय हाणलंय सरपंच.
बरं आता करता का परत असं?
कायदा एवढा बेकार आहे रस्त्याचा माहित नव्हता.
इथून पुढं कुठल्याही रस्त्याच्या कामात आडकाठी आणि जाऊ नका, कळलं का?
कोणाहून गाडी गेली तरी आता हायवेची जबाबदारी आपण घ्यायची नाही. हो.
नाही नाही, असं म्हणू नका. तुम्ही एक सुजान नागरिक आहात, सुजान नागरिकाप्रमाणे राहा.
लय हाणलंय सुजान नागरिक हो.
सुजूच तर आणले सुजान. मित्रांनो, कसा वाटला आजचा आमचा एपिसोड? आवडला असेल तर दनादन शेअर करा आणि धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.